घरातलं आवरून कामाच्या ठिकाणी पोहोचणे हे पहिले ग्लास सिलिंग असतं, अडथळा असतो. घरातल्या या कामांमध्ये आजच्या चौकोनी कुटुंबात पुरुष शून्य मदत करत असतो आणि सारं काही तिनंच करावं असा दृढ फतवा पुरुषांच्या डोक्यात असतो. त्यामुळे कामावर वेळेवर पोहोचणे हा ताण घरातल्या कामात राहतो आणि घरातली कामे कोणती कोणती राहिली आहेत हा ताण कामाच्या ठिकाणी राहतो. जर घरात सासूबाई असतील तर त्यांना असं वाटत राहतं, आयुष्यभर केलं, आता मुलाचं आणि सुनबाईचं करायचं आणि नातवाचं पण करत राहायचं आणि यातच मरायचं. सासूबाईंचा वेगळाच ताण. हे मानसिक स्ट्रेस निर्माण करणारं कारण पुरुषांच्या कसं लक्षात येईल बरं? कामाच्या ठिकाणी तर आणखी बऱ्याच भानगडी असतात. @BookishBanter369 YouTube channel. लेख Happy woman's day की Happy glass ceiling day? वर्षानुवर्षे मी दवाखान्यात बसून एक वाक्य पुरुषांचे सातत्याने ऐकत आलो आहे. तिला काय काम असतं? नुसतं घरकाम तर असतं. दुपारी झोपा काढणे आणि मुलांचं बघणे याशिवाय ती काय करते? हे पुरुष जेव्हा स्त्रीच्या घरकाम या कामाविषयी तुच्छतेने बोलत असतात तेव्हा मी तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव न्याहाळत असतो. आणि ते भाव सांगत असतात, याला समजत कसं नाही काय काय कामं असतात ते. पुरुषांनी समजून न घेणं हा ग्लोबल प्रॉब्लेम आहे. आणि असे पुरुष स्त्रियांना Happy woman's day म्हणायला जराही कचरत नाही. कामाच्या ठिकाणी असो नाहीतर घरामध्ये, स्त्रियांना काय काय काम असतं एवढाच विचार पुरुषांमध्ये नसतो. त्याहूनही इतर अनेक विचारदेखील असतात. तिला ते काम जमणार नाही, एवढेच काम पण खूप वेळ करत बसते आणि वेळ खाते. असं एवढं काय काम असतं ज्यामुळे थकायला होतं? आता घरातली कामं नको का करायला? आमची आई बघ कशी काम करायची. बॉस, तिला तुम्ही काम सांगितलं तर ती खूप वेळ घेते. हे काम पुरुषांनी करायचं असतं, ते तिला कसं जमेल? अशा प्रकारचे अनेक विचार जेव्हा पुरुषांच्या डोक्यात घोळत असतात तेव्हा या शेरेबाजीमुळे, टोमण्यांमुळे तिच्या मानसिकतेला किती धक्का पोहोचत असेल याची त्यांना अजिबात कल्पना नसते.
मुख्य म्हणजे स्त्रियांचा आत्मविश्वास खच्ची करण्याचे काम या पुरुषी टोमण्यांमधून या समाजात घडत असते. आणि मग जेव्हा हा आत्मविश्वास ढळायला सुरुवात होते तेव्हा कोणत्याही कामात उच्च स्थानावर जाण्यामध्ये एक अदृश्य पडदा तयार होत जातो आणि तो स्त्रीच्या डोक्यावर सतत राहतो. आणि हा पडदा म्हणजे ग्लास सिलिंग. ग्लास सिलिंग हे स्त्रियांना रोज रोज अनुभवावे लागते. कॉर्पोरेट जगात उच्च स्थानावर जाण्यासाठी स्पर्धा असते. वेगवान अशा स्पर्धेमध्ये स्त्रीलासुद्धा भाग घ्यावा लागतो. पण हा पण जो आहे ना तो खूप खतरनाक आहे. घरातलं आवरून कामाच्या ठिकाणी पोहोचणे हे पहिलं ग्लास सिलिंग असतं. घरातल्या या कामांमध्ये आजच्या चौकोनी कुटुंबात पुरुष शून्य मदत करत असतो आणि सारं काही तिनंच करावं असा दृढ फतवा पुरुषांच्या डोक्यात असतो. जर घरात सासूबाई असतील तर त्यांना असं वाटत राहतं, आयुष्यभर केलं, आता मुलाचं आणि सुनबाईचं करायचं आणि नातवाचं पण करत राहायचं आणि यातच मरायचं. त्यामुळे कामावर वेळेवर पोहोचणे हा ताण घरातल्या कामात राहतो आणि घरातली कामे कोणकोणती राहिली आहेत हा ताण कामाच्या ठिकाणी राहतो. सासूबाईंचा वेगळाच ताण. हे मानसिक स्ट्रेस निर्माण करणारं कारण पुरुषांच्या कसं लक्षात येईल बरं? कामाच्या ठिकाणी तर आणखी बऱ्याच भानगडी असतात. अनेक पुरुषांना असे वाटत असते की स्त्रिया या कामांमध्ये हुशार नसतात. खास करून घर सोडून बाहेरच्या जगात असलेली कामं. तर अनेक पुरुषांना असं वाटतं की स्त्रिया या ताकदीने कमजोर आहेत, त्यामुळे त्यांना काम जमणार नाही. हे पण ग्लास सिलिंगच होय. याला सेक्सिस्ट स्टेरिओटाईप असे म्हणतात. स्त्रिया जास्त भावनाप्रधान असतात आणि पुरुष आक्रमक असतात असाही एक समज बाळगून स्त्रियांना कामांपासून वंचित ठेवले जाते. कमाल आहे. खरं तर स्त्री आणि पुरुषांच्या मेंदूमध्ये गंमत अशी आहे की उजवा मेंदू व डावा मेंदू असे दोन भाग मेंदूचे जे असतात त्यांची कार्य वेगवेगळी असतात. आणि पुरुष जेव्हा काम करत असतो तेव्हा एकच भाग, उजवा किंवा डावा, घेऊन तो त्या कामात पूर्ण डुबून जातो. जसे की कम्प्युटरवर बसला तर कम्प्युटरमध्येच डोकं खुपसून तो दिवसभर बसतो.
स्त्रीचे मात्र मेंदूचे दोन्ही भाग एकमेकांशी व्यवहार करत राहतात. त्यामुळे ती कम्प्युटरवर बसली तरीही मध्येच किचनमध्ये जाऊन एखादे काम करून येईल. कोणाचा तरी फोन घेईल आणि आपल्या मुलाला पाळण्यात नीट ठेवले की नाही याच्यावर लक्ष ठेवेल. हे सारे व्यापकपणे ती करेल. हा फरक जर लक्षात घेतला तर स्त्रियांना हे लक्षात येईल की हातात पेपर घेऊन बसलेला पुरुष इकडे तिकडे न पाहता चहा पीत बसतो तेव्हा तिला सतत सांगावे लागते, अहो हे करा, ते करा, पण तो जागचा काही हलत नाही. हे बायोलॉजिकल glassceiling. स्त्रिया या पुरुषांपेक्षा कमी बुद्धिमान असतात असाही समज जगभरात अनेक समाजात आहे. त्यात धर्माने सुद्धा मोलाची भर घातलेली आहे. त्यामुळे स्त्रियांना कामाच्या ठिकाणी बुद्धिमत्तेची कामे ही द्यायची टाळली जातात किंवा एखाद्या पुरुषाला तिला जोडून दिले जाते. हे पण ग्लास सिलिंगच. जेव्हा कामाच्या ठिकाणी स्त्री की पुरुष यापैकी काय निवडायचे असा प्रश्न निर्माण होतो तेव्हा स्त्रीला ती विवाहित आहे का अविवाहित आहे हे पाहिले जाते आणि मग तिला गर्भवतीपणाची सुट्टी देणे, तिच्या संसाराची छाया कामावर पडेल अशी भीती वाटणे वगैरे वगैरे गोष्टी डोकावू लागतात. हेही ग्लास सिलिंग आहे. त्यामुळे तिला अनेक चांगल्या संध्या गमवाव्या लागतात आणि हे तिचेच काम असल्यामुळे आम्ही काय करणार असा पुरुषांचा स्टँड असतो. हाईट ही असते की स्त्रीने कामाच्या ठिकाणी देखील मायाळू, काळजी घेणारी, ममत्व दाखवणारी अशी असावी असा पुरुषाचा आग्रह असतो. ती जर रोखठोक, स्पष्ट, आक्रमक, ऑर्डर देणारी, बोलणारी असेल तर मात्र पुरुषाला ते सहन होत नाही. काय बायकांची बोलणी खातो असे त्याला इतर पुरुष हिणावतात. जगभरात ग्लास सिलिंगचा हा परिणाम आजही अस्तित्वात आहे. यासाठी द इकॉनॉमिस्टने सातत्याने एक इंडेक्स प्रकाशित केला आहे ज्याला glassceilingindex असे म्हटले जाते. जगभरात स्त्री म्हणून कमी किंमत दिली जाण्याची कारणे यात नमूद केली आहेत. ती म्हणजे उच्च शिक्षणासाठी मुलीपेक्षा मुलाला प्राधान्य देणे, शारीरिक ताकदीच्या कामाच्या ठिकाणी स्त्रियांना टाळणे, मुलांच्या संगोपनाची किंमत लक्षात न घेणे, गरोदरपणाच्या काळातील जबाबदारीची व्यवस्था दुर्लक्षित करणे, उच्च किंवा सिनियर पदासाठी स्त्रियांचा विचार न करणे, अशा अनेक गोष्टींचा डेटा प्रकाशित केला आहे. विशेष म्हणजे जी राष्ट्र धर्माला फाट्यावर मारतात आणि रॅशनॅलिटीचा पुरस्कार करतात ती म्हणजे Iceland, Sweden, Norway, Finland, Poland इथे हा glassceilingindex अतिशय कमी दाखवतो. म्हणजेच तिथे स्त्री पुरुष समानता ही प्रत्यक्ष कृतीत आणताना आढळते. आमच्या देशात अजूनही कुंकू आणि मंगळसूत्र यातच अडकलेले पुरुष आणि पुरुषी व्यवस्था जेव्हा स्त्री पुरुष समानतेला फाट्यावर मारते तेव्हा इथे Happy woman's day केवळ पार्टी करून साजरा होईल, दुसरे काही घडणार नाही. डॉ. प्रदीप पाटील.